आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
बेवारसपणे महामार्गावर सोडलेल्या नऊ कुत्र्यांच्या पिल्लांना प्राणीप्रेमी यांनी दिले जीवदान. पेठ येथे इनोसंट ह्युमन व शिव आधारचे तातडीने रेस्क्यू ऑपरेशन. दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सकाळी बारा वाजताच्या सुमारास इनोसंट ह्युमन ग्रुपचे आयुब शेख हे पारगावकडे जाणारे सर्व्हिस रोडने जात असताना बागवान बाबा दर्गा देवस्थानच्या शंभर फूट पुढे अंतरावर त्यांना काहीतरी रडण्याचा आवाज ऐकू आला. त्यांनी चार चाकी रिव्हर्स घेऊन बघितले असता अगोदर तीन कुत्र्यांची पिल्ले हे डांबरी रस्त्याकडे येताना दिसली. ती त्यांनी एका बाजूला करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर पुन्हा त्या शेजारी असलेल्या दगडाच्या कपारीमध्ये तीन पिल्ल्यांची तीन कुत्र्यांची पिल्ले फसली होती, ती त्यांनी बाजूला काढली. त्यानंतर पुन्हा त्यांना तीन कुत्रे हे पलीकडच्या बाजूस पुन्हा दिसली, ती त्यांनी व्यवस्थित ठिकाणी ठेवली व पुन्हा दोन कुत्र्यांच्या पिल्लांना ही खोल दगडामध्ये घुसलेली आहेत ती त्यांच्या निदर्शनास आले. एवढी कुत्र्यांची पिल्ले एकाच ठिकाणी बघून आयुब शेख हे घाबरले व कुत्री आपणास येऊन चावा घेईल का या भीतीने बाजूला झाले. दहा मिनिटे त्यांना काहीच सुचत नव्हते. शेवटी त्यांनी त्या सर्व पिल्लांना एकाच ठिकाणी एका मॅटिनच्या सावलीला ठेवले, त्यांना पाणी पाजले व त्यानंतर मंचर येथील शिव आधार फाउंडेशनचे महेश थोरात यांना मदत मागितली. महेश थोरात यांनी ताबडतोब अनिल वायकर या त्यांच्या सहकार्यास आयुब शेख यांच्या मदतीस पाठवले. दुपारी दीड वाजण्याची वेळ होती. प्रचंड ऊन पडले होते, दगडी तापलेली होती. अशा वेळी सर्व कुत्र्यांच्या पिल्लांचा जीव जाण्याचा धोका होता. यावेळी अनिल वायकर यांनी व आयुब शेख यांनी तातडीने सर्व पिल्ले एका बाजूला एका कॅरेटमध्ये सावलीला घेऊन त्यांना ताबडतोब पाणी पाजले, थोडे दूधही पाजले. अकरा कुत्र्यांची पिल्ले यापैकी नऊ पिल्ले ही पाणी वेळेवर मिळाल्यामुळे सुरक्षित राहिली, परंतु दोन कुत्र्या चिमुकल्या कुत्र्यांच्या पिल्लांनी जीव सोडला होता. त्यानंतर उरलेल्या व प्राण असलेल्या नऊ लहान पिल्लांना एका ठिकाणी नेऊन सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं व त्यांच्या अन्नपाण्याची व्यवस्था करण्यात आली. सदर ठिकाणी पिल्लांना जन्म दिलेली आढळून आली नाही. या ठिकाणी कोणीतरी अज्ञात क्रूर माणसाने निर्दयीपणे व दयाबुद्धी नसलेल्या, ममता नसलेल्या व्यक्तीने सदर छोटी पिल्ल्यांची कुत्र्यांची पिल्ले आणून सोडलेली होती हे स्पष्टपणे जाणवत होते. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, माणसांच्या अंगाची लाही लाही होत आहे. सगळीकडे प्राणी हे पाण्यासाठी सैरा वैरा झालेले आहेत. अशावेळी प्राण्यांना व बेघर व भटकी कुत्री मांजरे यांना जीवदया दाखवावे, निर्दयीपणे सोडून जाऊ नये. त्यांना देखील जीव आहे, त्यांना वाचवा, त्यांना वाचा नाही, त्यांना मदत करावी, त्यांना मारहाण करू नये, त्यांना हुसकून लावू नये. ते कुठेतरी सावलीमध्ये व ओलाव्याच्या ठिकाणी आश्रय असल्यास त्यांना तिथून हुसकून देऊ नये. तसेच लहान पिल्लांना आपल्या आईपासून अलिप्त करू नये असे आवाहन शिव आधार फाउंडेशन व इनोसंट ह्युमन ग्रुप फाउंडेशन यांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.